करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण. आ, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी.
लढायला लागलं, लढायला लागलं देवाला. लढायला लढलं लढलं ते लढलं म्हणजे.
तवांची पाऊस राहिली मी बयाड बयाड करून राहिलो मला तवांचं. हो मग मी का बयाड दिसतो का? हा इकडे तू आता मी कशी दिसते जी. मला का नाही काल फोन आलता, मी म्हणलं टिरी हॅलो कोण? हा तिकडून म्हणे फडणवीस साहेब बोलतो म्हणे. मी म्हणलं फडणवीस साहेब काय काम काढलं जी? फडणवीस साहेब म्हणे येडे तू किती गोरी गोरी दिसते हो म्हणे. मी म्हणलं साहेब दररोजच्या दोन दोन फेऱ्यां लावल्या लावते म्हणलं. मग मला फडणवीस साहेब म्हणे येडे तू आमच्या पार्टीला उभी राहशील का म्हणे. मी ना नाही म्हणलं. मी ना नाही म्हणलं महाराज, मी लय शिकली आजी, मी लय शिकली. मी का नाही अजून दोन चार वर्ग शाळेत गेली असती का नाही तर पहिला वर्ग पास झाली असती. तरी लोक काय म्हणतात,
वेडी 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 म्हणतात तिला गे बाई, गोडी म्हणतात तिला. वेडी वेडी म्हणतात तिला गे बाई, गोडी म्हणतात तिला.
धाव मागे यायचे तेवढी आधी नाही. लेडस लेडस तरी मंजुरी.
ये रस्ते रे मन का
Hello hello
पोत फेकून मारती, पोत फेकून मारते पोत.
मी गाणं म्हणू का? देवाचं भजन म्हणू का? दे देवाचं म्हणू का देवीचं म्हणू? देवाचंच म्हणतो. तुम तो ठहरो परदेशी, बाप पेते अर्धी शिशी, माय लढते चुली पाशी, पोरग झोपते उपाशी. आता चांगलं म्हणतो, थांबा, आता चांगलं म्हणतो. कोणाचं म्हण? ए मोठ्या!
दानवरलं. अबे सांडली युवा झाल्या का?
शोधू कोट शोधू कोट, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए. कशा ऐकू राहिल्या जसं काही मी अभंग सांगू राहिली, खरं आहे का नाही? वा रे वा येड्या येड्या, तुम्ही का मी ग? आ ऐका ना, कोणाला कशाचं कोणाला कशाचं वेड लागलं.